राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या आवाहनानुसार सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण जागरूकता, स्वतःवर जोर तसेच नागरिक कर्तव्य हे पंचपरिवर्तन तत्व शाखेत राबविले जात असून या बाबींचे मूल्यमापन आणि स्नेहमिलन म्हणजेच हा वार्षिक उत्सव. संघाच्या केशव प्रभात शाखेचा हा वार्षिक उत्सव दिवस श्री संत तुकाराम उद्यान, रेशीमबाग, नागपूर येथे काल संपन्न झाला. या कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून सुप्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर वसंत खळदकर आणि प्रमुख वक्ते म्हणून संघाचे पूर्व प्रचारक तसेच माध्यमांचे स्तंभलेखक अमोल पुसदकर हे होते. प्रथम स्वयंसेवकांद्वारा पथसंचलन झाले. मान्यवरांच्या आगमनानंतर संघाच्या ध्वजाचे ध्वजारोहण झाले. सोबतच व्यायाम, योग, सुभाषित, अमृतवचन, वैयक्तिक गीत इत्यादींचे सादरीकरण झाले. मंचावर नंदनवन भागाचे संघचालक अशोक बुजाणे तर रेशीमबाग नगर संघचालक विजय कैये उपस्थित होते. प्रास्ताविक आणि अहवाल वाचन केशव प्रभात शाखेचे कार्यवाहक सुधीर सांगोळे यांच्याद्वारे झाले. प्रमुख अतिथींचे भाषण आणि प्रमुख वक्ता यांच्या उद्घो उद्बोधनानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
पवित्र भगवा ध्वजला नतमस्तक होऊन मंचावर आदरणीय प्रमुख अतिथी डॉक्टर वसंत खळदकरजी, माननीय प्रमुख मार्गदर्शक श्री अमोलजी पुसदकर, माननीय नंदनवन भाग सरसंघचालक श्री अशोक बुजोनेजी आणि माननीय रेशीमबाग नगर संघचालक श्री विजयजी कैते तथा या कार्यक्रमाला उपस्थित सर्व अतिथीगण व माझे स्वयंसेवक बंधू.
हा जो माझा सत्कार होतो इथे, त्याच्याकरता खरंच या शाखेचं, केशवप्रभात शाखा रेशीमबागचं आभारी आहे, धन्यवाद करतोय.
प्रतिनिधी Anil Balpande, N T V news Marathi, Nagpur.